हो बाळा, कुठे गेला असेल रे ते अशोक? हो, इथं बसले.
काय आपण
अशोक ये बाबा, अरे तू इथं बसला वे. अरे तुझ्या घरी जाऊन आलो रे आम्ही, तू तिकडे दिसला नाही म्हणून इकडे आले. अशोक ए बाबा, सॉरी बरं का, तुला विनाकारण आहे ना काही बोलायचो आम्ही, आणि तसं मारही खाल्ला रे. पण ऐक ना, तुला जरा खोटं वाटत असेल ना तर माझ्याकडे पुरावा आहे.
दाखव बाबा फोटो जरा.
हे बघ, तुझा मित्र आहे ना, ह्या रसिकाला कटवून तुझ्या हातात हात घालून आणि गुटरुगु करत होता. आणि आपण आहे ना इतक्या वर्षापासून आहे ना एवढा प्रयत्न केला, आपल्या तिघांच्या हाताला नाही लागली बघ ती. संपलं रे बाळा. काय बरोबर का नाही बाळा?
हो बरोबर ना भावा, काही राहिलं नाही आता, काही राहिलं नाही.
चला अशोक, निघतो आम्ही. चल.
त्या रसिकाला आणि तुला ना बरोबर इंगा दाखवतो.
अशे ते रसिका बघ, काल त्या संख्येसोबत मजा करून आता कशी मान खाली घालून चालली आहे. अशी दाखवते की एकदम पतिव्रता असल्यासारखी दाखवते आपल्याला. चेहऱ्याचे
शंकर्या, आपण दोघं वाट बघत होतो ना, ते संध्याकाळपर्यंत जर दिसला असता ना त्याला तिथेच मोडला असता साल्याला फाडव्या.
कशी दिसणार बाळा तुला ती? काल आहे ना दिवसभर मजा करून सुद्धा यांना दिवस पुरला नाही. आणि काल आहे ना रात्री उशिरापर्यंत दोघं संघ होते. चांगलाच व्यायाम झाला असेल. बघ बघ त्या डोळा समोर.
अरे संकेत, हॉस्टेलला नाही गेलास तू?
अजय आयला जरा तरी काय आहे का नाही राव?
नाही ग, असं पण काल मी हॉस्टेललाच होतो, इकडे येणार नव्हतो, पण परत मध्येच त्याचा विषय आठवला अशोकचा, म्हणून मी आलो होतो.
हो रे बाबा, त्याचं काय आहे ना ते एकदाच मिटून घे.
हो, मी पण एक मित्र म्हणून करणार आहे, तू पण एक त्याला पेशंट म्हणून त्याला व्यवस्थित समजून सांग.
हो रे बाबा, चल बाय.
ठीक आहे, बाय.
नाही रे दम रे अशोक तुझ्यात.
अरे ह्या संख्याला बघ कसा पुरवतो मी.
ते जागी बाळ्या असला तर आतापर्यंत मोडून टाकला असता त्याला.
यायला ह्याला बघ मी कसा का आता हे करतो नाही का.
हे अरे.
सोडा तुम्ही, सोडा. अशोक, काय झालं? अशोक, तू माझा मित्र आहे ना, काय मारतो काय?